हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर आता इथं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी म्हणजे सकाळचं बघितलं दसऱ्याचं, की सकाळचं मी तोरण वगैरे संध्याकाळचंच करून ठेवलेलं. त्यानंतर सकाळी सगळं लावलं. त्यानंतर मग संध्याकाळी लेट झालं म्हणून स्वयंपाकाला लेट सुरुवात केली. भाज्याचं पीठ वगैरे आपण तयार करून घेतले. तर त्यानंतर आता मी इथे कुकरला डाळ टाकली होती. आता ती डाळ आपली शिजून झालेली आहे. आता पुढचं मी करायला लागलेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मसाला वगैरे भाजून घेतलेला, तर ह्या व्हिडिओमध्ये आपलं मसाला भाजून घेऊन मी ह्याच्यामध्ये आमटी केली आहे त्याची. त्यानंतर वरनं कोथिंबीर वगैरे टाकली. त्यानंतर इथं माझं पुरण पण झालेलं आहे, पीठ पण मळून झालेलं आहे आणि आता मी करणार आहे पोळ्या.
आता आमटी झाली, भात टाकलाय, पीठ मळून ठेवलंय, हे सारण पण झालंय, काय म्हणतात त्याला, पुरण पण झालंय. आता फक्त लाटायचं बाकी आहे. तर वाजलेत आता 6:45 वाजलेत. तर माझं 10-15-20 मिनिटात पोळ्या लाटून झाल्या पाहिजेत. थोडंसंच मळलंय पीठ त्यासाठी.
तर आता मी पोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत. आता बघू किती वेळात पोळ्या लाटून होते, कारण आता वाजलेले 6:45 आणि 7 आज येणार आहे 7:30ला पाणी, तोपर्यंत आपलं झालं पाहिजे. त्यानंतर पूजा पण करायची, पूजेची तयारी पण करायची आहे. तर आता मी आवरते, पटपट पोळ्या लाटून घेते. आणि थोडंच पीठ मळलं होतं आणि अर्धा किलो पोळ्या, अर्धा किलो डाळ टाकली होती, त्याच्यामुळे काही जास्त आपल्या पोळ्या होणार नाहीत. एक 10 झाल्या तरी पण चालतील, कारण मुलांना पण आवडतात आणि पण छान असं पोळ्या झाल्या होत्या बरं का. तर कालचा जो व्हिडिओ मी केला होता ना, त्याच्यामध्ये ना म्हणजे परवा दिवशी, त्याच्यामध्ये भरपूर अशा कमेंट आल्या होत्या समीक्षावरती. समीक्षा खूप छान दिसते, खूप सुंदर दिसते, ब्युटिफुल दिसते, तुम्ही केसांना काय लावता, दोघींचे केस खूप छान आहेत. आणि एक कमेंट कॉमन होती त्याच्यातली. तर ह्या सगळ्या कमेंट बघून मला खूप छान वाटलं. आणि दुसरी कमेंट पण जी कॉमन आहे ती पण छान वाटली, पण ती सगळ्यांची अशी होती की तुमची मुलगी तुमच्यावर गेलीच नाही, रुपालीवर आहे आणि तिच्या काकूवर दिसती, ह्या त्या सगळ्या कमेंट आहेत. तर हो, तुम्हाला म्हणजे दिसत असेल की समोरून आपण जेव्हा बघतो की एखाद्या व्यक्ती ह्याच्यासारखं दिसतं, तर आपल्याला असं वाटतं की हा ही तिच्यासारखी दिसते हे ते, कारण माझ्यावरती अजिबातच नाही आहे. समीक्षा लहानपणापासून म्हणजे तिच्या पप्पांवर आहे समीक्षा. रुपालीवरती तुम्हाला दिसत असेल, पण रुपालीवरती नाही दिसत ती. माझ्यापेक्षा जास्त ती रुपालीची मुलगी दिसते. पण समिक्षा जास्त तर तिच्या पप्पांवानी आणि तिच्या आजीसारखी दिसते. म्हणजे लहानपणापासून म्हणजे आजी म्हणजे पप्पा तिचे तिच्या आजीवर आहेत आणि ती पण तिच्या आजीवरच गेली. त्याच्यामुळे ना नाकाडोळ्यांनी सगळं ती तिच्या आजीवर आहे. आणि रुपालीवरही दिसत असेल थोडीफार. आणि एक कॉमन म्हणजे माझी मोठी बहीण आहे ना, तर ती तिच्यासारखी पण दिसते आणि म्हणजे तिच्यासारखी दिसते थोडीशी, नाक वगैरे डोळे वगैरे तसेच आहेत. आणि मला ती माझी कोण वाटतच नाही, मुलगी वाटतच नाही की माझी आहे म्हणून. वेदांत माझ्यासारखा दिसतो थोडाफार, पण ती तर अजिबातच नाही. <laughs> मला म्हणजे असं वाटतं ना, अरे माझी मुलगी पण ती माझ्यासारखी का नाही दिसत, असं तसं मला वाटतं. आणि कोणालाच बिलीव्ह होत नाही की ही माझी मुलगी आहे. लहानपणापासून तुम्ही आता व्हिडिओ बघताय त्याच्यामुळे तुम्हाला माहीत असेल, नाही तर तुम्ही पहिल्यापासून म्हणजे जे कोणी आम्हाला ओळखत नाही ना, ते जरी म्हटलं ना तरी ते म्हणतात की ही तुझी मुलगी नाही वाटत, ही तिची मुलगी वाटते, किंवा मग माझी बहीण आहे तिची मुलगी वाटते. आणि नाहीतर मग सेम बोलतात की ही तिच्या पप्पांवरही गेलेत, आजीवर गेली असं. पण कधी कधी असं वाटतं ना की जाऊ दे माझ्यावर नाही, कारण आता मला लोकं भरपूर नावं ठेवतात, तू अशी दिसते, तू तशी दिसते, तुझे दात हे, तुझे हे ते. आणि म्हणजे माझं झालं ते झालं, पण माझी मुलगी छान दिसते खूप, माझ्यापेक्षा खूप छान दिसते. तिच्या पप्पांवर गेले, नावं ठेवायला कुठं जागा नाही आहे. हे एक म्हणजे मुलीकडचं असतं ना की मोठं झाल्यानंतर लग्नाचं एक टेन्शन असतं. जर चांगली नाही दिसायला लागली की तर 100 नावं नाकारण्यासाठी 100 नावं ठेवतात लोकं. तर तिचं माझ्यासारखं तर काय होणार नाही. म्हणजे माझ्या आत्ता जे तुम्ही नावं ठेवतात मला की तुझे दात बघ, तुझं हे बघ, तुझं ते बघ, अशी दिसते, तशी दिसते, किती घाण दिसते, भरपूर अशी नावं ठेवतात मला. तर तिला कोणी नावं नाही ठेवणार. आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप चांगली आहे, पॉझिटिव्ह आहे की माझ्या मुलीमध्ये नावं ठेवण्यासारखं काही नाही आहे. तुम्हाला ती छान दिसते, हे तुमच्या बघण्यातला दृष्टिकोन आहे आणि तुम्ही छान म्हणताय. एक प्रकारे मला खूप छान वाटतं. मला कधीतरी असं वाटतं की मला पण कोणीतरी असं म्हणावं की तू बाबा छान दिसतेस म्हणून. तसे तर खूप साऱ्या कमेंट येतातच की हा ताई तू नको टेन्शन घेऊ, तू छान दिसते, तू दुसऱ्यांकडं नको लक्ष देत जाऊ.
स्वयंपाक झालाय, आता साडी वगैरे घालायची, पूजा वगैरे करायची, त्यासाठी साडी घालते.
पण एक असतं ना, आणि मी हे पण नाही करत माहिती आहे, म्हणजे मी नाही लक्ष देत जास्त दुसऱ्यांवरती की ठीक आहे जे देवाने जसं बनवलं आहे तसं.
टाइम लागेल. समीक्षा म्हणते मला साडी घालायची, गेल्या ह्याला घातलेली
तर मला छान वाटतं की तुम्हाला माझी मुलगी छान दिसते आणि असं ते आहेच ती खरी छान.
गेल्या दसऱ्याला साडी घातली, आता परत एकदा साडी घालायची.
आणि ती तिच्या आजीवर, तिच्या पप्पांवर, रुपालीवर, माझ्या बहिणीवर, ह्या सगळ्यांवर गेली, पण माझ्यावर काही गेली नाही. बरं झालं देवाने ते एक काम चांगलं तरी केलं, पुढं जाऊन आपल्याला टेन्शन नाही राहणार. तर आता चला पाणी वगैरे झालेलं आहे, स्वयंपाक झाला आहे, भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि पाणी यायच्या अगोदरच माझा सगळा स्वयंपाक झाला होता. आता मी रेडी आणि ही साडी घातली होती. असं आहे माझं लुक आजचं दसऱ्याचं.
झाला माझा मेकअप.
असं वाटतंय. तर आता पुजायचं राहिले. हे बघा ही साडी आणि ह्याचा गळा पण छान शिवलाय. दीदी गळा दाखव गं ह्याचा. गळा पण खूप छान शिवलाय, खूप सुंदर शिवलाय गळा ह्याचा. आणि आता आवरले करते आता हे पूजा वगैरे करते. टाइम झाला मला पूजा करायलाच लय. आवाज कमी करता.
तर आता पूजेची पण तयारी झालेली आहे आणि इकडे मी फोटो वगैरे मांडलेले आहेत. आज आहे धम्मचक्र परिवर्तन दिन. आजच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरला जाऊन त्यांनी बुद्ध धर्माची भिक्षा घेतली होती. तर तो आजचा दिवस आहे, तर त्याच्यामुळे ते पण मी पूजलं आहे. त्यानंतर मग त्यांची पूजा केली. त्यानंतर मग पुस्तकांची पूजा केली, कारण शिक्षणाचा त्यांनी आपल्याला जो मार्ग सांगितला आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तर ते शिक्षण त्याचं पण पूजलेलं आहे. सोबत सोन्याची पानंसुद्धा पूजलेली आहेत. सोबत ह्यांना पण शुभेच्छा दिलेल्या आहेत मी. आणि पाया वगैरे पडले, त्यांना खूप आवडतं ते. दसऱ्याच्या दिवशी गेल्या वेळेस रुपालीन ते आले होते, पण आता काही कोण नाही आहे आले, तर त्याच्यामुळे आता आपलं सुरू करते.
हॅपी दसरा वेदा.
तर मी सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त दूध तापायचं ठेवलं होतं आणि जे भजी करण्यासाठी पीठ होतं तर त्याची आता भजी करून घ्यायचीत मला, कारण गरम गरमच मला भजी वगैरे आवडतात. आणि गरम गरम दूध वगैरे म्हणलं तापायला ठेवूया, नंतर मग ते थंड होऊन जातं सगळं. तर आता मी भजी बनवणार आहे. सोबत मी व्हिडिओसुद्धा बनवले. आणि आज एवढा लवकर स्वयंपाक करूनसुद्धा खूप उशीर झाला, कारण व्हिडिओ बनवायचे होते, कारण कधीतरीच मेकअप करतो आपण आणि सारखा सारखा नाही करत, त्याच्यामुळं मग त्या साडीवरती त्या मेकअपवरती व्हिडिओ तर पाहिजेच ना. मग त्यासाठी मी व्हिडिओ करत करत रील्स बनवले आणि रील्स बनवत बनवत स्वयंपाक करत होते, असं माझं चाललं होतं आता. तर आता भजेचं पीठ खूप छान असं मुरलं होतं आणि भजे मी आता काढते.
त्यानंतर फायनली स्वयंपाक झाला आणि आता आम्ही बसलेलो आहे जेवायला. मस्तपैकी पोळी तर एकदम छान झाली होती आणि मस्त गोड पण झाली होती. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. सोबत भजे पण खूप छान झाले होते आणि थोडेसे तिखट केल्यामुळे समीक्षासुद्धा खात होती. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.